नमस्कार, आपण पाहतात RK news.
आम्ही ह्या वेळेला सुद्धा या नगरपंचायतीवरती या राजश्री शाहू विकास आघाडीचा झेंडा आम्ही नक्कीच फडकू. आणि एक चंदगडमधलं जे काय वातावरण आहे, एक भाईचाऱ्याचं, सर्व धर्म सद्भावना आणि पुरोगामी विचाराची मंडळी आम्ही एकत्रित आल्यामुळं शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ह्या सर्व चंदगडच्या नागरिकांना विनंती करतोय की हाच भाईचारा आणि हा सलोखा आपण ठेवण्यासाठी आणि एक भयमुक्त चंदगड तालुका किंबहुना हे चंदगड नगरी आणि हे शहर ठेवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी कोणतीही मनामध्ये शंका न बाळगता, कोणतीही भीती न बाळगता आपण सर्वांनी उघडपणे आम्हाला पाठिंबा द्यावा आणि मताच्या माध्यमातून या आघाडीला यशस्वी करावं अशी या निमित्तानं सर्व चंदगडच्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो.